आहे. एकीकडे ते अर्ज देतात आणि परत माघारी घेतात, असं प्रकार घडलेला आहे.
नाही, एखादा विषय झाला असेल तर माझ्या निदर्शनास, कारण महिला आघाडी जरा कॅमेऱ्याकडे फिरवा, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखा सकटे माझ्यासोबत आहेत.
सातारा शहरातील एका
असा माझ्या परस्पर जर कुठला प्रकार केला असेल तर तसं माझ्या निदर्शनास आणून द्या.
सातारा शहरातील एका वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांसंदर्भात तुम्ही निवेदन दिलं.
हा, सूरज सूरज रेळेकर, सूरज रेळेकर.
त्या संदर्भात तुम्ही तक्रारी अर्ज केला आणि परत माघारी घेतला असं कळतंय.
इकडं असं काही प्रकार झालाय का?
नाही, साफ खोटं.
मग तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मला माहीत नाही, कारण तक्रार दिल्यानंतर महिला जिल्हाध्यक्षा रेखा सकटे या त्यांच्या कामानिमित्त सांगलीला गेले होते. परवा दिवशी ते आलेले आहेत हा. मात्र प्रामाणिकपणे सांगतो, वाहतूक पोलीस सूरज रेळेकर याच्यावर केलेल्या आरोपावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी ठाम आहे. नव्हे, कालच माझ्या माहितीप्रमाणे रेखानं माझ्यासमोर होम DYSP Sabnis साहेब आहेत, माझ्यासमोर दोन तक्रार अर्ज बाहेरून आलेले आहेत. सबनीस साहेबांना दाखवून बार्निशीमध्ये दाखल केलेले आहेत. आमची तर मागणी आता अशी राहील, फक्त निलंबन करू नका, त्याला सस्पेंड करा, त्या सूरज रेळेकराला सस्पेंड करा. कारण बरं झालं तुम्ही पत्रकारांनी प्रश्न विचारला, बाहेर सुद्धा आमच्या विविध पक्ष संघटनेमध्ये ही चर्चा आहे की हा विषय RPIने मांडवली करून संपवला आहे म्हणून. पण मला प्रश्न पडला, ज्या महिला आघाडीने विषय हाताळलेला आहे, जी महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष रेखा सकटे, ही रेखा सकटे सांगलीला होती, मग हा मांडवली करण्याचा प्रश्न निर्माण होतो कुठं? आणि आम्ही पहिल्यापासून सांगितलंय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा ओरिजिनल पक्ष आहे. नो ॲडजस्टमेंट, ओनली सक्सेसमेंट. जिथं विषय गंभीर तिथं आम्ही खंबीर असतो. आज आमची भूमिका बदललेली आहे. आम्ही फक्त सूरज रेळेकराचं निलंबन म्हणजे बदली करा म्हटलं होतं, मात्र आज आम्ही मागणी करतोय, सूरज रेळेकराला सस्पेंड करा, सस्पेंड करा. प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे युवतींना, अल्पवयीन मुलींना, कॉलेजमधल्या मुला मुलींना प्रचंड नाहक त्रास दिलेला आहे. आमची मागणी आहे, सूरज रेळेकरला सस्पेंड करा.
जय भीम. मी रेखा सकटे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा.
उद्या परवा परत
पत्रकार बांधवांना मिळालेली माहिती ही साफ खोटी आहे. काल आम्ही SP साहेबांना भेटलो. SP साहेबांना सगळं झालेल्या प्रकाराची माहिती दिलेली आहे. त्यांनी सबनीस साहेबांकडे हे प्रकरण दिलेलं आहे. रेडकरचा आम्ही निलंबनाची मागणी केली होती, पण आता त्यांची सस्पेंड करा अशी मागणी दिली आहे. त्याचबरोबर काल दोन अर्जही दाखल केलेले आहेत. त्यामुळे हे प्रकरण जे काय सांगितले गेले किंवा पत्रकारांना जी माहिती मिळाली ती साफ खोटे आहे. आम्ही कुठलेही मांडवली केली नाही किंवा अर्ज माघारी घेतलेला नाही. जय भीम.